Hello everyone, welcome back to my channel. तर संध्याकाळचे तीन वाजले आहे, मुलं स्कूलमधून आले आणि आम्ही सिटीमध्ये जात आहोत आता. आणि आम्ही सिटी बसने सिटीमध्ये जात आहोत, त्यानिमित्ताने तुम्हाला सिटी बस पण दाखवते मी. तर वेदर असं काही दिसत आहे. बस आली आहे आमची, आता आम्ही बसमध्ये बसतो आणि बस बघू शकता तुम्ही, संपूर्ण रिकामी आहे. बऱ्याच वेळा जेव्हा जेव्हा मी बसने जाते तेव्हा बस बरीच रिकामी असते. तर आता आम्ही सिटी सेंटरमध्ये पोहोचलो आणि हा आहे सिटी सेंटरचा एरिया. आम्हाला जायचं आहे के सिटी मार्केटमध्ये, समोरच के सिटी मार्केट आहे, तर चला तिकडे जाऊया. आणि जेव्हा आपण फिनिश शॉपमध्ये शॉपिंग करतो किंवा ग्रोसरी घेतो तेव्हा त्यात काही फ्रूट्स व्हेजिटेबल्स घ्यायचे असतील तर त्याचं वजन आपण स्वतःच करायचं असतं आणि वजन झाल्यानंतर त्याची रिसिप्ट त्या वस्तूवर स्टिक करायची असते. आता आम्हाला जे काही सामान घ्यायचं होतं ते आम्ही घेतो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जेव्हा आपण घेतलेल्या सामानाचं बिलिंग करायला जातो तेव्हा तिथे जर गर्दी असेल तर आपण आपल्या सामानाचे स्वतःच बिल करू शकतो. तर अशा प्रकारे वस्तू स्कॅन केल्यानंतर स्क्रीनवर वस्तूची प्राइस आणि क्वांटिटी येते. सर्व सामान स्कॅन झाल्यानंतर बिल येते आणि जेव्हा आपण बिल पे करतो तेव्हा अशी रिसिप्ट येते जी आपल्याला शॉपच्या बाहेर जाताना स्कॅन करावी लागते. आता येथून आम्ही शेजारीच असलेल्या रिवेल सेंटरमध्ये जात आहोत. तिथे फ्लाइंग टायगर म्हणून एक शॉप आहे आणि ते मुलांचं खूप आवडीचं शॉप आहे आणि ते मुलांना का आवडतं तर मी दाखवते. तर ह्या शॉपमध्ये मुलांसाठी स्टेशनरी किंवा चॉकलेट्स किंवा मुलांचे टॉईज खूप चांगले भेटतात किंवा रिझनेबल रेटमध्ये भेटतात, त्यामुळे मुलांना नेहमी इथे यायचं असतं. जेव्हा पण मी सिटीमध्ये येते तेव्हा त्यांना ह्या शॉपमध्ये व्हिजिट करायचीच असते. तर चला मी थोडक्यात दाखवते हे शॉप कसं आहे तुम्हाला. मुलांसाठी तर बऱ्याच छान छान गोष्टी इथे रिझनेबल रेटमध्ये भेटतातच, पण होम लिव्हिंग रिलेटेड पण खूप छान गोष्टी इथे आहेत.
मुलांना हव्या असलेल्या गोष्टी त्यांनी घेतल्या, बरीच शॉपिंग झाली. तर आता बस स्टॉपवर वेळेवर जाणं गरजेचं आहे, कारण बसनी जायचं आहे. आणि आता संध्याकाळचे पाच वाजले आहे आणि फिनलँडमधील बस स्टॉप बघा कसा आहे तुम्ही. पाच वाजताच बाहेर तुम्हाला खूप डार्क दिसत असेल, तर विंटरमध्ये इथे खूप लवकर अंधार पडतो. आणि व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.